जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका ब्लॉगमध्ये. नवीन आज आहे बावीस फेब्रुवारी आणि शनिवार आहे. तर सकाळची एक ट्रिप आपण कंप्लीट केलेली आहे, जिथे आपल्याला एकशे चार रुपये भेटलेले आहेत आणि आपण फिनिक्स मिलेनियम मॉलला सोडलेलं आहे कस्टमरला.
हाय हाय, इतना सुकून.
तर आता आपण आहोत इथं वाकडमध्ये. तर कुठून ट्रिप, कुठली ट्रिप पडते बघूया आणि आज किती दिवसभर आपण उबेरला वीस ट्रिप कंप्लीट करायचे. काही होऊ द्या आज, काहीही होऊ द्या, वीस ट्रिप कंप्लीट करूनच घरी जायचं आज आपल्याला. तर इन्सेंटिव्ह घ्यायचं आहे अडीचशे रुपये आणि चांगले चांगले अर्निंग करा.
Five minutes later.
तर शनिवार असल्या कारणाने आज धंदा जरा स्लोच आहे बघा. आणि आता पावणे म्हणजे अकराच वाजणार टोटल आणि पाच ट्रिप मारायला आपल्याला किती तास गेलेत बघा. आठ वाजता आलतो, नऊ दहा तास, तीन तास गेलेत पाच ट्रिप मारायला. स्लो.
क्या गुंडा बनेगा रे तू.
तर मित्रांनो बघा किती वाजलेले आहेत आणि वाजले किती बघा, बा साडे साडेबारा वाजले. तर दहा ट्रिप मारलेत, पाचशे अकरा रुपये झालेले आहे. तर ओलाला एक ट्रिप मारलेली आपण एकसष्ट रुपयाची, म्हणजे हे पाचशे दहा, हे पाचशे दहा आणि साठ म्हणजे पाचशे सत्तर याच्यात आणि पन्नास रुपये म्हणजे सहाशे रुपयाचे अर्निंग झालेले आहे. तर आठ वाजता लॉग इन केलं होतं आणि आपला बराचसा वेळ जवळजवळ साडेनऊ वाजेपर्यंत, पावणे दहा वाजेपर्यंत आपण इकडे होतो, कुठं वाकडमध्ये. आणि वाकडमध्ये ट्रिपच पडत नव्हत्या, उगाच टाइमपास झाला माझा तिथं. तर
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
तर आता आपण घरी निघालेलो आहे. वाटेत जर एखादी ट्रिप पडली आपल्या रोजचे तर आपण घेणार आहोत, कारण साडेबारा वाजले आणि माझं ही पाठ पाठीपासून खाली सगळं पायापर्यंत, पायाच्या बोटापर्यंत सगळं दुखतंय. अक्षरशः सकाळी उठू वाटत नाही. रोज प्रयत्न करतो मी पाच वाजता लॉग इन करायचा, पण काय होत नाही माझ्याकडून. अठ्ठावन्न रुपयाचे अठ्ठावन्न रुपयाची ट्रिप आकुर्डी गावात. मी आहे कुठं आता, इस्कॉनच्या मागच्या साईडला. इथून अठ्ठावन्न रुपयात आपण आकुर्डी गावात जायचं. राहू द्या म्हणलं.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
तर मित्रांनो बघा, आपण साडेचार वाजता आलो होतो. तर साडेचार वाजल्यापासून आतापर्यंत किती वाजले? पावणे सात, म्हणजे दोन तास होऊन गेलेले आहेत. तर एवढ्याच्यात आपण सहा ट्रिप मारलेले आहेत. दोन तासात सहा ट्रिप, म्हणजे कंटिन्यू आपल्याला ट्रिप पडत गेले आणि आपण ॲक्सेप्ट करून कंप्लीट करत गेलो. तर आता सोळा ट्रिपमधून उबेरमध्ये आपलं झालेलं आहे, एक मिनिट, नऊशे पंचवीस रुपये. तर आता चार ट्रिप मारायचं आपल्याला टार्गेट आहे पटपट. आणि बघूया आज दिवसभरात किती अर्निंग झालेलं आहे चार ट्रिप मारल्यानंतर. तर आपल्याला काही कमेंट आलेले आहेत, आपण त्याचं वाचन करून काय आन्सर द्यायचा प्रयत्न करूया. तर किती तास काम करता तुम्ही आणि किती सुटतात सगळं सोडून? तर आपण जेवढं तास काम करूया, दहा तास बारा तास, तेवढा आपला इन्कम होणार आहे. आणि सी एन जी सोडायचा चारशे रुपयाचा, आणि जर हप्त्याचे पैसे म्हणजे हप्ता सात आठ हजार रुपये असेल तर दिवसाला तीनशे, म्हणजे चारशे आणि तीनशे सातशे रुपये तुम्हाला साईडला काढून जेवढा तुम्ही बिझनेस कराल, तुम्ही दोन हजार करा, अडीच हजार करा, तर त्यातून सातशे रुपये काढायचे आणि जेवढे उरतात तेवढे तुमचे असतात. हा सिम्पल विषय आहे. पंकज भाऊ, ऑटो पासिंग नसेल तर H S R P number plate होईल का? नाही, ते पासिंगचा आणि त्याचा काही संबंध नाही. तुम्हाला H S R P number त्याची एक वेगळी प्रोसेस आहे, तुम्हाला त्याचं हे काढावं लागणार आहे, काय ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्यावी लागते. दादा, जास्त भाडे कशावर लागते, ola uber रॅपिडो? तर एरियावर डिपेंड करतं. आता माझ्या एरियात उबेरची जास्त सगळ्यात जास्त भाडे आहेत आणि उबेरनंतर आहे रॅपिडो, रॅपिडोनंतर ओला. तर असे तीन ॲप जास्त चालतात आपल्या एरियात. काल सतरा एकोणीसचा रेट भेटला उबेरला. तर कसं आहे की सतरा एकोणीस ते क्वचितच पडतं, ते पण पीक आवरमध्ये पा पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत चुकून माकून पडतं मित्रांनो. रेग्युलर रेट नाही हा उबेरचा सतरा आणि अठरा, तुम्हाला माहिती आहे, तेरा आणि चौदा, तेरा चौदा रुपये हा रेट आहे. तरी पण मजबुरी का नाम महात्मा गांधी आहे म्हणून मारावं लागतं आपल्याला ते. आणि उबेर बकवास आहे, बकवास नाही म्हणता येणार, पण रेट कमी आहे, तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर एवढं आहे. Which document should be carry nowadays? तर कोणते डॉक्युमेंट कॅरी करायचे तुम्ही रिक्षा चालवताय तर तुम्हाला सांगतो.
लायसन पाहिजे, बॅच पाहिजे आणि ओरिजिनल लायसन पाहिजे. नाही तर असं नाही की प्रिंटआउट काढून ठेवले आणि ते ओरिजिनल लायसन, बॅच, तुमच्या गाडीचे पेपर सगळे, त्याच्यामध्ये आलं फिटनेस आला, त्याच्यामध्ये आर सी आलं, इन्शुरन्सचं पेपर आले, परमिट आलं, etcetera etcetera. P U C पण मागतात मित्रांनो आजकाल. तर सगळं तुमच्याकडं पाहिजे आणि त्याची एक फाईल करून ठेवू शकता तुम्ही तुमच्या गाडीमध्ये. जेव्हा अडवलं त्यावेळेस दाखवायची, घे बाबा गपचूप. ठीक आहे मित्रांनो, एवढे कमेंट होते, आपण कामाच्या वाचल्या आणि अजून बरं वाचूयात, म्हणजे जेव्हा चांगल्या कमेंट येतील त्यावेळेस. तर अर्धा तास होऊन गेलेला आहे, आपल्याला अजून एकही ट्रिप ॲक्सेप्ट नाही झालेली, म्हणजे पडलीच नाही. ॲक्सेप्ट करायचं लांबचंच आहे, पण बघूया, वाट बघूया, कारण आपल्याला चार ट्रिप मारण्या वाचून काही पर्याय नाही आहे. चार ट्रिप मारावंच लागतील, कशाही होऊ द्या. तर वाट बघूया. आणि एकशे सोळा एकशे सोळा हिंजवडी, बापरे, रिओ किचन अँड बार. बघा काय रेट आहे, आठ पॉईंट चार किलोमीटर आणि एक किलोमीटर म्हणजे नऊ पॉईंट चार किलोमीटरला फक्त एकशे सोळा रुपये. काय उपयोग आहे ते कमिशन बंद केलं, हे बंद केलं, ते बंद केलं, प्लॅटफॉर्म फी तर घेणारच, परत प्लॅटफॉर्म फी घेणार, रेट काही देणार नाही. जर कस्टमर कर सोडले तर कस्टमरला रेट देऊ दे ना, काय अवघड.
साल्या.
तर भावांनो, तुम्हाला वाटत असेल की बाबा हा उबेरचीच भाडी मारतोय आणि उबेरविषयीच बोलतोय, पण मी फॅक्ट सांगतोय. आणि मी उबेरची भाडी का मारतोय, कारण मला आहे ना कसल्याही परिस्थितीत वीस ट्रिप मारून माझा धंदा वाढवायचा आहे. ओला आणि उबेर मी सोबत ज्यावेळेस मारतो, फक्त ओला मारले की माझा धंदा सहाशे सातशे रुपयापर्यंतच अडकून जातो. ओला उबेर मारला की माझा धंदा हजार अकराशेपर्यंतच जातो. आणि उबेर मारल्यावर फक्त आज मी तुम्हाला दाखवतो की तरी धंदा होऊ शकतो माझा.
सही पकड़े हैं।
तर सगळ्यांनीच आहे ना आता टाईम चेंज करायचा वेळ आली आहे, म्हणजे थोडक्यात की आपण सात आठ वाजता लॉग इन करतो, त्याच्यापेक्षा आपण जर पाच वाजता लॉग इन केलं मध्ये केलं ना आपण, तर ओला उबेरमध्ये निश्चित फरक पडू शकतो. कारण पहाटे कसं जे लॉंग ट्रिप मारतात ना, मोठी भाडी मारतात, त्यांच्यासाठी आहे बिझनेस, लहान ट्रिपवाल्यांसाठी पण आहे. आणि आठ वाजेपर्यंत बरेचसे रिक्षावाले येतात बिझनेससाठी. तर तीन तासात तुमचा जर तुम्ही लवकर आले तर चांगला धंदा होऊ शकतो तुमचा. आणि उशिरा आले क्वचितच धंदा होतो, सारखा धंदा होत नाही, तर त्यासाठी लवकर येणं खूप गरजेचं आहे. तर आता मी खूप ट्राय करतो उठायचं, पण काय होतं की मी दिवसभर एवढा थकलेला असतो की मला सकाळी जागच येत नाही, अलार्म नुसतं वाजत राहतो.
आणि अलार्म पण मी भूताचा भूताचा आवाज असा सेट केलेला आहे. मला जाग येते पण नंतर परत झोपून ते अलार्म बंद करतो आणि झोपतो. तर आता तसं करायला नाही पाहिजे, कारण दिवस जरा बदलले दादा, आता इझिली भाडं पडत नाही. तर कॉलेज पण कॉलेजच्या पण पहिल्यासारखे ट्रिप आता वाजत नाही डी वाय पाटील कॉलेजच्या. त्याच्यात हे उबेरचे नखरे आहेत की कधी तीस रुपये करेल, कधी पस्तीस, कधी चाळीस असं. तर त्याच्यासाठी तुम्हाला टाइम चेंज करावा लागेल. सकाळी पाच वाजता आले आणि बारा एक वाजेपर्यंत गाडी चालवली तर चांगला धंदा होऊ शकतो. तो बघूया आपण, ट्राय करूया उद्या कसल्याही परिस्थितीत यायचं. आतापर्यंत एकोणीस ट्रिपा झालेले आहेत आणि आकुर्डी चौकात थांबलेलो आहे मी. तर ट्रॅफिकचा आवाज येत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर एकोणीस ट्रिप झालेले आहेत आणि आता गोटू टाकले रावेतमधलं एस बी पाटील शाळेचं. तर इथून पडलं तर खूप बरं होईल मित्रांनो. पण वीस ट्रिप मारताना इन्सेंटिव्ह जर असेल उबेरला तर तुमचा फायदा होईल. बावन्न रुपये पडली, चला ॲक्सेप्ट झाली तर हा फायदा असतो. कारण मला माहिती होतं की छावा पिक्चर जो चालू आहे त्याचे शनिवारी आज त्याच्यात आणि ट्रिप पडतीलच आणि पडली शेवटी विसावी ट्रिप आपली. तर मेसेज करूया, नाही तर कॅन्सल करायची, कारण लेडीज आहे, मुलगी आहे, वैशाली नाव आहे. तर म्हणलं लेडीजचा काही भरोसा नसतो, पहिलं कन्फर्म करावं. तर चला एक फोन पण करतो आता चालू करून, युटर्न मारून यावं लागेल मला, लेफ्ट साईडला थांबले मी. तर विसावी ट्रिप मारू आणि भेटू. तर फायनली आपल्या वीस ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत. तर थोडा वेळ रिलॅक्स करतोय मी, कारण आज खूप मेहनत केलेली आहे बऱ्याच दिवसांनी. रोज सहा सात तास आपण गाडी चालवतो, पण आज मी किती तास गाडी चालवली आहे दाखवतो तुम्हाला, सांगतो. तरी साडेआठ तास आपण आज गाडी चालवलेली आहे आतापर्यंत. आणि बिझनेस पण चांगला बऱ्यापैकी ठीकठाक केलेला असं मला तर वाटतं. ओलाला आपण एक ट्रिप मारली जी होती साठ रुपयाची काहीतरी, आणि प्रायव्हेट शंभर रुपये ऑफलाईन, म्हणजे ओला आणि ऑफलाईन पकडून आपण दीडशे रुपये पकडूया. तर उबेरला झालेले आहेत, किती झालेत तुम्हीच बघा. तर उबेरला बघा तेराशे एकोणऐंशी रुपये आणि लास्टची ट्रिप होती आपली. तर बऱ्यापैकी काम झालेलं आहे असं मी मानतो. आजचं आपलं जे टार्गेट होतं वीस ट्रिप मारायचं ते आपण कंप्लीट केलेलं आहे. तर तेराशे एकोणऐंशी उबेरचे दीडशे रुपये आपण ऑफलाईन बुकिंगचे पकडूयात, ज्याच्यात साठ रुपये ओला आहे आणि बाकीचे आहेत आपल्या ऑफलाईन बुकिंगचे. तर पंधराशे एकोणतीस रुपये होतात. आज सी एन जी काय भरलेला नाही आहे आणि ह्याच्यातले समजा आपण चारशे रुपये सी एन जीचे काढले तरी हजार रुपये ॲटलिस्ट आपला प्रॉफिट आता राहील. तर सकाळी आपण आठ वाजता आलो होतो आणि सव्वा आठ वाजेपर्यंत काहीतरी पहिली बुकिंग उचलली, ॲक्सेप्ट केली आणि साडेनऊ वाजेपर्यंत आपण वाकडलाच होतो. वाकडमध्ये भरपूर आपला टाईम वेस्ट गेला. तर वेस्ट गेला ती गेला, आणि काय होतं की सकाळी नऊ साडेनऊलाच ऊन पडायला लागतं, मग ते काम करण्याची इच्छाच संपते माझी तर. पण मी आज बऱ्यापैकी किती साडेबारा वाजेपर्यंत आपण काम केलं आणि परत आलो साडेचार वाजता. साडेचार वाजल्यापासून आपण पटपट ट्रिपाच्या येईल ती ॲक्सेप्ट केली. ऑलमोस्ट फक्त मोठ्या ट्रिपा सोडल्या आणि ज्या आपल्याला परवडतील अशाच ट्रिपा आपण ॲक्सेप्ट केलेल्या आणि कंप्लीट केलेल्या आहेत. तर साडेबाराशे ऑलमोस्ट सॉरी साडे तेराशे रुपये, तेराशे एकोणऐंशी रुपये आपला आजचा अर्निंग उबेरला झालेला आहे. आणि अजून पण करू शकतो, पण काय रिलॅक्स करायचं, कारण माझी बॅक पूर्ण गेलेली आहे, म्हणजे पाठ आणि हे सगळं दुखत राहतं आणि आज जास्त लोड दिला तर उद्या कामावर परिणाम होईल. आता हे बघा, जवळजवळ नऊ किलोमीटरची ट्रिप पडते, एकशे तेवीस रुपयाची ट्रिप आहे आणि अशा ठिकाणची ट्रिप आहे तिथून रिटर्न लागणारच नाही आहे, तरी आपल्या ड्रायव्हर लोकांनी उचलली आहे. मी आहे आता कॅम्प एज्युकेशन शाळा निगडीच्या इथं आणि तिथून पडली मामुर्डीची ट्रिप आणि ती पण दोन सेकंदात उचललेली आहे आपल्या ड्रायव्हर लोकांनी. मग काय विचार करून उचलतात काय माहिती. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा दिवस तर ओके गेलेला. आपण आता उद्याच डायरेक्ट भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत आपला ब्लॉग बघितला असेल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.